केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
कुपटी येथे हातभट्टी दारूचा अड्डा उद्ध्वस्त, पोलीस निरीक्षक गणेश कराड यांची धाडसी कारवाई. दारुड्या नवऱ्यापायी त्रस्त असलेल्या महिलाकडून पोलीस निरीक्षक गणेश कराड यांचे अभिनंदन. माहूर तालुक्यातील अतिदुर्गम डोंगराळ एकेकाळच्या नक्षलग्रस्त असलेल्या मौजे कुपटी येथील नाल्याशेजारी चालत असलेल्या हातभट्टी दारूचा मोठा अड्डा पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी स्वतः धाडसी कारवाई करून चाळीस हजाराचे हातभट्टी दारू बनवण्याचे रसायन व साहित्य उद्ध्वस्त केल्याची घटना एकोणती एकोणीस रोजी सकाळी दहा वाजता घडली असून हातभट्टी मालकाविरुद्ध गुन्हा दाखल केल्याने खळबळ उडाली आहे. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक अवनीश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन फ्लॅश आऊट अंतर्गत माहूर तालुक्यातील हातभट्टी दारू विक्री करणारे आणि देशी दारूची चोरट्या मार्गाने अवैधरित्या विक्री करणाऱ्या विरुद्ध पोलीस निरीक्षक गणेश कराड हे धाडसी कारवाया करत असल्याने हातभट्टी देशी दारू विक्री करणाऱ्याचे धाबे दणाणले असून काही ठिकाणी मजुरी करणाऱ्या दारू विक्रेत्याकडून हातभट्टी दारू निर्माण करून विक्री करण्याचे प्रमाण सुरू असल्याची माहिती मिळाल्याने अनेक ठिकाणी महिला समोर येत असल्याने पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी स्वतःच धाडसी कारवाईची मोहीम हाती घेतल्याने गोपनीयरित्या चालत असलेले हातभट्टीचे अड्डे उद्ध्वस्त होत असून अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या एकालाही सोडणार नसल्याचे गणेश कराड यांनी सांगितले. तालुक्यातील दारुड्या नागरिकापायी त्रस्त असलेल्या महिलाकडून नुकताच पोलीस निरीक्षक गणेश कराड यांचा सत्कार करण्यात आला व त्यांचे अभिनंदन करण्यात आले. कुपटी येथील नाल्याशेजारी असलेल्या धाडसी कारवाईत आरोपी रामभाऊ देवराव आंबोरे वय पंचेचाळीस राहणार कुपटी यास मास रेड अंतर्गत जाय मोक्यावर पकडून येथे हातभट्टी दारू बनवण्याचे सहाशे लिटर मोहफुलाचे व इतर घातक केमिकल टाकलेले रसायन शंभर लिटर, हातभट्टीचे तयार झालेली दारू यासह दारू बनवण्याचे साहित्य नष्ट करून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्यासोबत सहपोलीस निरीक्षक अन्य बोईनवाड, हेन्स हेड कॉन्स्टेबल गजानन चौधरी, ज्ञानेश्वर खंदारे, पवन राऊत, चालक सिद्धांत नागरगोजे यांच्यासह काही कर्मचारी उपस्थित होते. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.